नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचं वर्ष म्हटलं की निश्चितच विद्यार्थी असेल, त्यांचे पालक असतील किंवा एकूणच संपूर्ण कुटुंब हे एका तणावाखाली असतं. कारण दहावी आणि बारावीची ही दोन्ही वर्ष विचारात घेतली तर ही टर्निंग पॉईंट म्हणून विचारात घेतली जातात आणि त्यामुळं निश्चितच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक अभ्यासाचं दडपण येतं आणि हे दडपण कमी व्हावं यासाठी गेले कित्येक वर्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अर्थात राज्य मंडळ पुणे यांच्याकडून आगाऊ वेळापत्रक जाहीर केलं जातं. ते साधारणपणे जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान असतं. यावर्षी देखील दोन हजार पंचवीसमध्ये जी दहावी आणि बारावीची वार्षिक परीक्षा होणारी आहे, या दहावी आणि बारावी परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक काल जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे एवढ्यासाठीच की विद्यार्थ्यांना किमान जे काही दिवस मिळणार आहेत यामध्ये त्या विषयांचं नियोजन करून अभ्यासाचं वेळापत्रक तयार करता येईल आणि त्याप्रमाणे तो स्वतःचं जर शेड्यूल तयार तयार केलं तर निश्चित त्याला त्याचा फायदा होणारा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनावरील दडपण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हे वेळापत्रक जुलै किंवा ऑगस्टमध्ये जाहीर केलं जातं आणि त्याप्रमाणे यावर्षी देखील ते आता जाहीर केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तुम्ही जर या तारखांचा विचार जर केला तर तुमच्या लक्षात येईल की परीक्षा थोडीशी अगोदर आलेली आपल्याला पाहायला मिळते. बारावी लेखी परीक्षा जी आहे ती बारावीची लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणारी आहे. लक्षात घ्या, अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च म्हणजे परीक्षा खूप अगोदर आलेली आहे. त्यानंतर बारावीची प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षा जी असणारी आहे ती चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणारी आहे. म्हणजे जी प्रात्यक्षिक असेल, श्रेणी असेल किंवा तोंडी परीक्षा एक फेब्रुवारी किंवा दोन फेब्रुवारी सुरू व्हायची, त्याऐवजी ती आता चोवीस फेब्रुवारी पासून सुरू होत आहे. त्यामुळं खूप लवकर परीक्षा आलेली आहे. दहावी लेखी परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये चालणारी आहे आणि प्रात्यक्षिक दहावीची प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षेचा कालावधी हा तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे जे संभाव्य वेळापत्रक दहावी आणि बारावीचं राज्य मंडळ पुणे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे, या वेळापत्रकाचा म्हणजे ह्या तारखा ज्या आहेत या तारखांचा विचार करून आपल्या वे अभ्यासाच्या वेळापत्रकाचं नियोजन करा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. अर्थात हे संभाव्य वेळापत्रक म्हटलेलं आहे. उद्या काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर यामध्ये निश्चितच वेळापत्रकामध्ये बदल हा होऊ शकतो आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एक सूचना आहे असं म्हणा की आपल्या संबंधित शाळा आणि महाविद्यालयाच्या माध्यमातून या वेळापत्रकाची खातरजमा करून घेणं गरजेचं असणार आहे. त्यामुळं या तारखा लक्षात ठेवा, लिहून ठेवा आणि त्याप्रमाणे नियोजनाला लागा. धन्यवाद.